बांधकाम कामगारांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी संभ्रम निर्माण करून कामगारांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवणारे आणि 16 सप्टेंबर 2015च्या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीस कर्तव्यात कसूर करणारे जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अधिकारी, BDO आणि ग्रामसेवक यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी धडक जनरल कामगार संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. या उपोषणात संघटनेचे जनरल सेक्रेटरी रावसाहेब काळे पाटील, जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष विनोद साळवे, तालुका अध्यक्ष दत्ता वामन, मच्छिंद्र पठारे, राम कराळे आदी सहभागी झाले. बांधकाम कामगारांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र देण्याचे थांबवण्यासाठी जिल्हा परिषदेतील उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी पदाचा गैरवापर करून लिखित स्वरूपाचे आदेश काढून कर्तव्यात कसूर केली आहे आणि हे आदेश राहुरी, पाथर्डी नगरसह अनेक ठिकाणी पारित करण्यात आले. ग्रामपंचायतमधील ग्रामविकास अधिकारी यांनी शासन निर्णयाची चुकीची अंमलबजावणी करून पदाचा गैरवापर केला. इमारत बांधकाम कामगारांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र ग्रामविकास अधिकारी यांनी स्थानिक पातळीवर चौकशी आणि खात्री करून देणे अपेक्षित आहे. असे असतानाही हे प्रमाणपत्र न देता बनावट आदेश काढून कामगारांची फसवणूक केली जात असल्याचे सांगण्यात आले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.